हिंगोलीतील ओबीसी एल्गार मेळाव्यातून लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंसह शरद पवार, अंबादास दानवे यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. आतापर्यंत आम्ही सहनशील आहोत, यापुढे ऐकून घेतलं जाणार नाही असं म्हणत आता दांडके नाही तर कोयते काढू असा इशारा हाके यांनी दिलाय. ओबीसी उपसमितीनं काहीतरी ठोस केलं पाहिजे, कुणबी नोंदी आणि जी आर रद्द करा, नाहीतर ओबीसींच्या रोषाला सामोरे जा असा इशारा देखील लक्ष्मण हाकेंनी दिला.
त्या जरांगेला ज्या शरद पवारांनी पाठिंबा दिला, ज्या सुप्रिया सुळेंनी पाठिंबा दिला, ज्या ShivSenaUBT गटाचा जो दानवे डेढ़ फुट्या दानवे अंबादास दानवे, तू मला हाक्या बोक्या बोलला. अरे डेढ़ फुट्या, गावातल्या ओबीसीने जर ठरवलं तर तू आहे का तुझ्या अंगावर? अरे हा विद्रोह आहे, विद्रोह. आमच्या हक्क आणि अधिकाराचं, आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. हातामध्ये दांडकी नाही, कोयते कोयते. आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येड्यात करताय.
Zee चोवीस तास.